यावर्षी पावसाला लवकर सुरुवात झाल्याने तालुक्यातील बऱ्याच शेतात पेरणी केलेली आहे. पेरणी केलेल्या शेतातील पिकं आता डोलू लागली आहेत. तसेच सिंचन असलेल्या क्षेत्रातील कापसाची मे महिन्यात लागवड करण्यात आल्याने तो कापूस शेतात 1 फुटापर्यंत वाढला आहे. त्यासोबत तण देखील वाढलेले असल्याने शेतकरी शेतातील तण काढण्यासाठी मजुरांच्या सहाय्याने निंदणी करत आहेत. मागील वर्षापेक्षा यावर्षी पाऊस लवकर झाल्याने शेतकऱ्यांनी यावर्षी पेरणी देखील लवकर केली आहे. मागील वर्षापेक्षा यावर्षी कापूस लागवडीचे क्षेत्र कमी झाले आहे, कारण कापसाच्या लागवडीपासून ते वेचणीपर्यंत मोठ्या प्रमाणावर खर्च लागत असतो. फवारणी, खत याचे भाव दुपटीने वाढलेले आहेत, तर कापसाला भाव देखील मिळत नसल्याने लावलेला खर्च देखील भरून निघत नाही. त्यामुळे यावर्षी कापसाचे क्षेत्र कमी होऊन मका व तुरीच्या पेरणीकडे शेतकऱ्यांचा कल दिसत आहे.
चालेल, काय काम चालू होतं?
काय नाही, वखरणी झाली, आता निंदणी चालू आहे.
हां.
पावसाने उघडीप दिल्यामुळे एक पाऊस पडलेला आहे, पण आता पावसाच्या प्रतीक्षेत आहे.
हं. हं. प्रत्येक शेत आहे. कधी लागवड केली होती?
आपली साधारण 19-20 मेची.
20 मेची.
हो.
आता शेतात तर चांगलं म्हणजे कापूसाची वाढ बी चांगली झालेली आहे आणि तणही जास्त झालेला आहे.
चांगली. हां, तणमुळे थोडंसं निंदणी वगैरे वखरणी झाली, साफसफाई चालू आहे.
हां, हां.
आता पाणी येईल तर बरं होईल आता, म्हणजे त्याला रासायनिक खतं वगैरे देता येते.
देता येईल, देता येईल. यावर्षी पाऊस लवकर झाल्यामुळे तालुक्यात पेरणी लवकर झालेली आहे.
लवकर झाले,
त्याचा म्हणजे शेतकऱ्यांमध्ये आनंद आहे.
आनंद आहे. आणि पेरणी मागच्या वर्षापेक्षा यावर्षी लवकर झाली.
हां, हां.
आता फक्त पावसाळ्याचा जर खंड पडला तर दुबार पेरणीचे संकट होऊ शकतं.
हं, हं. येऊ शकतं.
हो.
आता हे ज्या कापूस लागवड केलेली आहे, तर भाव मिळत नाही तरी शेतकरी मोठ्या प्रमाणावर कापूस लागवड करत आहे दिसत आहे.
यावर्षी तरी कापसाची लागवड खूप कमी झालेली आहे आणि लोकांच्या कल थोडंसं मका वगैरे याकडे थोडंसं जास्त वाढला आहे, कारण की उत्पन्न कमी झालं आणि भाव भेटत नाही आहे.
हां. जा हं, हं. भाव भेटत नाही.
पाहिजेल तो भाव भेटत नाही आणि मजुरी खर्च वगैरे मजुरांचा प्रॉब्लेम तो वाढल्यामुळे कापूस लागवड यावर्षी कमी झाली.
खतांमध्येही भाववाढ झालेली आहे.
खतांचे पण रेट खूप वाढून गेले.
अच्छा, म्हणजे
जे 1300-1400 रुपयाची जी बॅग भेटत होती ती 2000पर्यंत येऊन गेली.
हां. म्हणजे जो खर्च शेतकरी लावतो तोही भाव कमी असल्यामुळे निघत नाही.
हां, पेस्टिसाईडची किमती वाढून गेल्या.
अच्छा. आता या मजुरांच्या सहाय्याने आता निंदणी वगैरे सुरू.
निंदणी चालू आहे.
मजुरांचा काय रोज आहे आता?
तरी आहे 2 वाजेपर्यंत 200 रुपये रोज.
200 रुपये.
Loknayak news.